नमस्कार मित्रांनो, काय म्हणताय? आता थंडी चांगली सुरू झाली, आता गॅदरिंगचा हंगाम सुरू झाला, स्पोर्ट्स इव्हेंट सुरू झाले, तर आता नक्की त्यात तुम्ही बिझी झाले असणार. साधारण आठवी नववीच्या वेळेसची लोक जी दहावीला जाणार आणि साहजिकच तुमच्या डोक्यामध्ये आता दहावी झाल्यानंतर आपण काय करू, बारावी झाल्यानंतर आपण काय करू, असे विचार अजून स्ट्रॉंगली येत असणार. आणि आजूबाजूचे म्हणतात, अरे तुझं काही ठरलं का, काय शिकायचं तुझं काही ठरलं का, काय करणार आहेस पुढे, असं बरंच काय काय चालू असेल. तर त्यातलं आपण आज एक महत्वाचा विषय बघणार आहोत <clears throat> की engineering विषयी. तर तुमच्या आजूबाजूला खूप जण इंजिनियर असतील, तुमचे काका असतील, मामा असतील, दादा असतील, शेजारचे पाजारचे, गल्लीतले, सोसायटीतले, गावातले, सगळीकडचे कोण कोण असतील. म्हणजे त्यातले काही सिव्हिल इंजिनियर, काही mechanical असतील, electrical असतील, electronics असतील, Computer असतील. आजकाल जे काय चालू आहे डेटा, काय ए आय, काय काय वाटेल ते Computer engineering. तर आपण आज ना मित्रांनो एक एक साध्या भाषेमध्ये ह्या वेगवेगळ्या engineering च्या ब्रँचेसमध्ये काय काय करतात, म्हणजे अगदी स्पेसिफिक त्याचा काही सिलेबस नाही बघणार आहोत, पण एक साधं उदाहरण घेऊन वेगवेगळ्या engineering च्या ब्रँचेसमध्ये काय काम चालतं किंवा काय त्याचं महत्व असतं त्या त्या engineering चं, याचा आपण एक साध्या चर्चेमध्ये आपण ते बोलणार आहोत. तर एक नेहमीप्रमाणेच एक साधीशी अशी एक उदाहरण घेऊया. ओके, तर समजा तुम्ही एक तुमच्या गावी गेलात, म्हणजे आता पुणे मुंबई शहराच्या बाहेर गेलात, एक चांगलं असं असं कुठलं तरी एक गाव तुमचं छानसं तुमच्या कल्पनेतलं किंवा करत असेल तसं, आणि तिकडे गेल्यानंतर तुमच्या शेत असेल किंवा काय असेल, आणि तिथे शेतीला पाणी आणि काय काय चालू आहे आणि शेताची चांगल्यापैकी बडदास्त ठेवली जाते, आणि तिथं ना तुम्हाला एक असे आजोबा टाईपचे किंवा काका असे भेटतात आणि ते तुम्हाला गोष्टी सांगायला लागतात. ओके, एक छानशी गोष्ट सांगतात. काय झालं, एक गाव होतं, हा असं जुनं जुनं एकदम लांबच्या भागामध्ये, पुण्या शहरापासून लांब गाव, आणि त्याच्यामध्ये एक असंच एक माळरान, गावाबाहेर एकदम पडीक माळरान होतं आणि तिथं ना अशी एक बुजलेली विहीर होती आणि त्या विहिरीच्या आजूबाजूला मोठंसं शेत होतं. ओके, काही त्याच्यावर पिकत नव्हतं, काही नव्हतं. हा, तर तिथं ना एक माणूस आला, हा, तुमच्या कल्पनेतला माणूस आला आणि त्याने हे बघितलं की अरे इथं तर बुजलेली विहीर आहे, याला याच्यात सगळं आता माती गेली, दगडं गेली आहेत, पाणी बंद झालंय आणि आजूबाजूचा जो मोठा एरिया आहे शेताचा, काय एकरी असेल काय असेल, पाच दहा एकर वीस एकर जे काय असेल, पूर्ण माळरान आहे. आणि मग त्याला आता करायचं काय या गोष्टीचं, इथं विहीर तर आहे, ती बुजलेली आहे, आजूबाजूचं माळरान आहे, पण तिथं तर काही पिकत नाहीये, तिथं कोणी काही त्याची काळजी घेते असं काही दिसत नाहीये. तर त्या माणसाने पहिलं काय केलं की आता मी याचं काय करू, एवढं माझ्याकडे आणि बहुतेक ती समजा तुमच्या तुमच्या मालकीचे, त्या माणसाच्या मालकीचे, पण त्याला माहित नाही की आता त्याचं करायचं काय. मग त्याने पहिलं काय केलं माहिती का, त्यातलं तुमच्या पहिलं engineering या पूर्ण क्षेत्रामध्ये, या पूर्ण विचारामध्ये येतं. तुम्हाला वाटलं असेल की आता मी विहीर आधी बांधीन, तर नाही, तर सुरुवातीला असतं Environmental engineering. एन्व्हायरमेंट आता तुम्हाला माहित असेल साधारण एन्व्हायरमेंट म्हणजे आजूबाजूचं पर्यावरण आणि काय हवा पाणी जे काय आहे ते. पण नाही, Environmental engineering मध्ये साधारण त्याच्या शब्दानुसार त्या त्या जागेवरचं, त्या भूभागातलं, त्या भूगोलातलं ती माती कशी आहे, तिथं दगड कसा आहे, त्या आजूबाजूला काय डोंगर आहे, तिथं काय नद्या कुठल्या वाहत आहेत, तिथली हवा कशी असते आणि <clears throat> पाऊस किती पडतो, ऊन किती पडतं, थंडी किती पडते आणि तिथं तो एरिया इंडस्ट्रीयल आहे पूर्ण किंवा ॲग्रिकल्चरल आहे आणि आजूबाजूची जी शेतं आहेत त्या शेतामध्ये काय टाईपचं पिकं घेतली जातात. तर अशा पद्धतीने कुठल्याही अशा असं काम सुरू करण्याआधी काही नवीन किंवा नवीन सिव्हिल वर्क किंवा काही वर्क सुरू होण्याच्या आधी Environmental त्याचा अनालिसिस केला जातो किंवा Environmental सर्व्हे किंवा Environmental त्या कामाचा इम्पॅक्ट त्याचा काय होणार आहे आणि त्याच्या आधी सुरुवातीला त्याचा अंदाज घेतला जातो की असेसमेंट केली जाते की तिथं काय आहे, तिथं पाणी किती आहे किंवा त्याच्या खाल त्याचं जो जमीन आहे त्या जमिनीमध्ये किती मीटर खोलवर पाणी लागतं, कारण तुम्हाला विहीर खणायची शेवटी. तर मग तर हा सगळा जो अभ्यास आहे, तर भागाची टोपोग्राफी किंवा त्या आजूबाजूला कुठं वनं आहेत का, आजूबाजूला विहिरी आहेत का, त्या विहिरींना किती पाणी लागते, असा सगळा अभ्यास या Environmental engineering या ब्रँचमध्ये, म्हणजे एन्व्हायरमेंटचा अभ्यास साधारणपणे केला जातो. आणि मग त्यातनं की हो, म्हणजे आता जरी ही विहीर बुजलेली असली तरी या सगळ्या अभ्यासामधनं माझ्या लक्षात येतं की त्या ठिकाणी पाणी लागू शकेल, कारण तिथं पाणी, पाऊस झालाय, पाऊस पडतोय, पर्जन्यमान चांगलं आहे आणि जमिनीतली जी मा माती आहे ती माती ही पाणी धरून ठेवण्यासारखी आहे आणि त्या आजूबाजूच्या ह्याच्या झाडं जी आहेत त्या विहिरीच्या आजूबाजूला <clears throat> त्या झाडं सुद्धा पाणी धरून ठेवणारी आहे, त्यामुळे इथं पुन्हा खणलं तरी पाणी लागण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात आहे. हे झालं. मग त्याच्यानंतर की हा इथनं हिरवा कंदील मिळाला की बाबा ठीक आहे, you can dig a well. मग Civil, तुम तुम्ही जसं अपेक्षा केली असेल की Civil म्हणजे मग बांधकाम, मग हे विहिरीचं काय त्याचं स्ट्रक्चर असणार, विहीर किती खोल खणणार, नंतर मग त्याच्यामध्ये काय सी ते काय ते किती पायऱ्या बांधणार आणि मग त्याच्यात सुद्धा वेगवेगळे स्ट्रक्चर्स असतात, वेगवेगळ्या एरिया आणि वेगवेगळ्या गरजांनुसार विहिरींचेही वेगवेगळ्या बांधकामाचं तुम्ही तिथे विचार करू शकता आणि एक चांगल्यापैकी एक डिझाईन त्या विहिरीचं तुम्ही स्ट्रक्चर तयार केलं, मे बी त्याला अप्रुव्हल पण लागत असेल तर ती गव्हर्नमेंटकडनं अप्रुव्हल पण त्यांनी तुम्ही घेतलं आणि मग ते विहीर तिथं खणायला सुरुवात केली. मग काय सगळं मशिनरी आणली, जे सी बी व्ही सी बी काय जे काय असेल ते, त्यातली लोकं आणली, ती स्ट्रक्चर आणले आणि त्यानुसार सगळं फौज फाटा सगळा सगळा आणला. त्यानुसार ती खणायला सुरुवात झाली, पूर्ण सगळे डबर काढून मग त्याचं काय करायचं त्यानुसार तिथलं सगळं काम करून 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 किती ज्या पद्धतीने डिझाईन केलं होतं त्यानुसार ती खोल ती घेतली. मग लकीली म्हणजे तुमच्या अभ्यासानुसार, एन्व्हायरमेंटच्या अभ्यासानुसार मग तुम्हाला पाणी लागलं, कुठं कुठं घ्यायची विहीर, काय घ्यायची, त्याच्यानुसार तुम्हाला इथं पाणी लागलं आणि पाणी लागल्यानंतर <clears throat> तुम्ही तिथून मग व्यवस्थित ती बांधून काढली आणि पायऱ्या तिचं कसं आहे, नंतर इथं कठडे तुम्ही चांगल्यापैकी तिकडे लावून घेतले आणि मग आता तुमची विहीर तयार झाली. याबरोबरच सिव्हिलमध्ये सर्वेइंग नावाचा प्रकार असतो की पूर्ण जे तुमचं शेत जे आहे त्या शेताच्या बॉर्डर्स कुठल्या आहेत, तिथलं लेवल कशी आहे पाण्याची, ह्या सगळा प्रकार तिथे तुम्ही विचार करू शकता. लेव्हलिंग आणि सर्वेइंग आणि ते त्यांची विशिष्ट मीटर्स असतात, त्यांची सिस्टीम्स असतात सिव्हिल इंजिनियर्सच्या, त्यानुसार बाबा किती उतारे, काय खाच खळगे आहेत, माझे बॉर्डर किती आहेत, मग त्याचे मोजमाप त्या सगळ्या एरियाची, आणि त्याच्यानंतर त्यातली काय बांध कुठं आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मध्ये मध्ये काय काय प्रकारची रचना आहे, झाडं वगैरे, हे सगळं तुम्ही स्ट्रक्चर, त्या शेताचं स्ट्रक्चर आणि ते वाफे आणि त्याचे तुकडे जे काय असतील ते तुम्ही केले. आता पुढचा प्रश्न आला की आता माझी इथं सगळं इथं सगळं माझी शेत जमीन इथपर्यंत आहे आणि माझं पाणी इथं लागलंय. आता एवढं झाल्यानंतर मी इथून पाणी इथं कसं देणार? आणि समजा आता सुरुवातीला तिकडे इलेक्ट्रिसिटी नव्हती पूर्वीच्या काळात, स्वातंत्र्यपूर्व काळात, बिफोर नाईन्टीन फोर्टी सेवन. मग मी काय करणार की बघ हा मला बैल लागतील, मग बैला मग बैल वापरून मला ते पाणी द्यावं लागेल. म्हणजे बैल बैलांनी बैलांची बैलजोडी वापरून त्यातनं पाणी काढावं लागेल. मग मी एका काय केलं, मी एका म्हणजे सिव्हिल इंजिनिअरचं तुम्हाला लक्षात आलं, बांधकाम झालं, सगळं सर्वेइंग झालं, सगळा एरिया, सगळं स्ट्रक्चर, जमीन, तिथं त्याच्यात किती तुकडे आहेत, पूर्वेला कुठले, पश्चिमेला कुठले, उत्तरेला कुठले, काय आहे, हे सगळं मी व्यवस्थित त्याचा मॅप काढून सगळा प्लॅन करून मला आता कळलं की हे असं असं आहे बाबा. आता मी पुढच्या माझ्या कामाला मी काय केलं, एका mechanical इंजिनियरला बोलवलं की बाबा रे माझं पाणी इथं आहे आणि माझं शेत इकडं आहे, तर मी तिथलं पाणी काढून ते शेताला कसं काय मी देऊ शकेन. मग त्यांनी mechanical engineering चं काम याच्यामध्ये त्यांनी घेतलं की हा इतकं खोलवर पाणी आहे, ते खोलवरचं पाणी मला जमिनीपर्यंत उचलायचंय आणि जमिनीपर्यंत एका विशिष्ट लेवलला घेऊन मग ते पूर्ण शेतजमिनीमध्ये सगळीकडं फिरवायचं आहे की शेवटपर्यंत कॉर्नरपर्यंत पाणी जायला पाहिजे. मग मी व्यवस्थित त्याचं डिझाईन केलं. ते काय रहाट असतात की इथनं या रहाट म्हणजे पाणी इथनं रहाटवरनं चक्री चक्राकार, ते तुम्ही जुन्या पिक्चरमध्येच आता दिसलं, नवीन दिसत नाही पण जुन्या ह्याच्यामध्ये तो रहाट आहे. आणि मग इथं बैलजोडी इथं लावली, इथं बैलजोडी लावली, ती अशी याच्या गोल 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 याच्या विहिरीभोवती फिरून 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 ते रहाट फिरला, याच्यातनं त्या गोल ह्या फिरण्यामुळे तो रहाट फिरला, त्या त्या फिरल्यामुळे त्याच्या <clears throat> विहिरीच्या आतमध्ये जे पाणी होतं ते गोल त्याच्या दोरीमुळे वर आलं आणि मग कुठल्या ते एका विशिष्ट ठिकाणावरून मग तुम्ही अशी रचना केली की ते एका उंचीवर तो हौद घेतला, पाणी येतो तो, आणि तो हौद मग त्यात पाणी आलं की पूर्ण सगळीकडे पाणी तिथनं वाहत वाहत जाईल इथून. अशा पद्धतीने तुम्ही त्याची रचना केली की हा ठीक आहे, आता पाणी येतंय, पाणी त्या हौदात येतंय, हौदातनं मग पूर्ण शेतजमिनीला पाणी जाते. असं तुम्ही तुमच्या mechanical इंजिनियर जो तुमचा होता त्याच्या मदतीने तुम्ही रचना केली, सगळं स्ट्रक्चर बनवलं. शिवाय तुम्ही असं केलं की इथनं जे पाणी तुम्हाला पाट, जुने पाट जे होते, ज्या ज्या ठिकाणं पाट जात होते, पाट म्हणजे काय माहिती आहे ना, कॅनल किंवा चॅनल पाणी जायचं, तर ते तुम्ही व्यवस्थित पुन्हा खणून व्यवस्थित ते एका स्लोपने केले. स्लोप असल्यामुळे मग पाणी व्यवस्थित उतारावरून, पूर्ण व्यवस्थित उतारावरून ते वाहत शेवटपर्यंत जाईल अशी तुम्ही सोय केली. आणि ठीक आहे, आता माझं काम झालं. आता mechanical इंजिनियरचं काम झालं. मग काही दिवसांनी काय झालं की हा आता इलेक्ट्रिसिटी आली. तुमची बैल जोडी थोडीशी आता म्हातारी झाली, नवीन दुसऱ्याचे बैल घेऊन ते करणं किंवा त्या त्यांना वर्षभर पोसणं हे मे बी तुम्हाला अवघड झालं किंवा काय जे काय असेल ते, बैल कमी झाले गावातले. मग म्हटलं हा आता आपण जरा अजून मॉडर्न होऊया आणि आपण इलेक्ट्रिसिटीच्या वापराने पाणी ओढूया. मग तुम्ही काय केलं, electrical engineering electrical इंजिनियर बोलवला. मग electrical इंजिनियरनी काय केलं, ठीक आहे इथं तुमचं विहीर आहे आणि इथं पाणी आहे. मग तुम्ही काय केलं, <clears throat> इथून पाणी ओढण्या, या खोलावरनं पाणी ओढण्यासाठी इथं आतमध्ये पाईप घातले विहिरीमध्ये, आणि मग इथं एक जमिनीवर किंवा सबमर्सिबल म्हणजे पाण्यात बुडलेली अशा दोन मोटर असतात, सबमर्स म्हणजे पाण्यात बुडवलेली किंवा वर, तिथं तुम्ही मोटर इथं लावली, इथं मोटर लावली आणि इथं खाली पाईप घातले, आणि पाईप घातल्यानंतर मोटर चालली आणि आणि मग तिथं सगळं वायर. त्यासाठी मग तुम्हाला काय करावं लागलं, इलेक्ट्रिसिटी आणण्यासाठी इथं त्या शेताच्या बाजूने ते तुमचे वायरी वायर गेल्या होत्या मोठ्या मोठ्या, तुम्ही बघितल्या असतील रस्त्याच्या बाजूला किंवा असे मोठे टॉवर असतात आणि ते टॉवरवरनं अशी वायर असे गेलेले असतात. तर त्या वायरवरनं मग तुम्ही तुमच्या इथपर्यंत वायर आणली, इथं बॉक्स लावला आणि मग इथं त्याला सप्लाय दिला, electrical सप्लाय दिला. electrical सप्लाय तुमच्या शेतावर आणला, तो इथं दिला, तिथं मोटर बसवली, मोटर आणि मग खाली पाईप घातले. पाईपसाठी पुन्हा थोडं थोडं mechanical आणि प्लंबिंग टाईपची माणसं, म्हणजे साधारण mechanical कळणारीच लोकं, ती तुम्ही बोलवली.
खालनं पाणी घेतलं, एक तर तो हौद ठेवला किंवा मग मोठी अशी टाकी बसवली, ह्याच्या इथं मोठी अशी टाकी बसवली तिथं, आणि या टाकीमध्ये या मोटरनी पाणी चढवलं आणि त्या टाकीमध्ये ते पाणी आलं आणि मग त्या टाकीतून पुन्हा पूर्ण शेताला ते जाईल असं एक तर पाईपलाईन घातली, ठिबक सिंचन, ड्रीप इरिगेशन. समजा एखादा ॲग्रिकल्चरल तुम्ही माणूस बोलवला की हा ठीक आहे, इथं ड्रीपची गरज आहे, कमी पाण्यामध्ये आपण करू, पण ड्रीप इरिगेशनची तुम्ही सोय केली, म्हणजे पूर्ण पाईप सगळीकडे सोडले, त्याला ते छोटे होल्स करून त्या टाईप टाईपचं ड्रीपची तुम्ही पूर्ण सोय शेतामध्ये केली. ते ॲग्रिकल्चरल इंजिनियर आलं, mechanical इंजिनियर आलं, हे सगळं झालं. <clears throat> अशा रीतीने इलेक्ट्रिकलच्या engineering च्या वापराने तुम्ही आता पाणी द्यायला लागला, सगळं झालं. आता हळूहळू काय झालं, शेतकरी आता तो रोज जे बघायचा, दिवसभर बसायचा, पाणी किती येते त्याला लक्ष द्यायचा, बरोबर वेळेला बटन चालू करायचं, बंद करायचं, पाणी येईल, पाणी आलं की बटन बंद करायचं, असं सगळं तो करायचा. हळूहळू काय झालं की अरे आता <clears throat> होत नाही मला, आता वय व्हायला लागलं. मग त्यांनी म्हणलं की आता जरा ही बाबा हे जे पाण्याचा प्रकार आहे ना, तो आपोआप पाणी वर चढलं गेलं पाहिजे आणि वर चढून मग ते शेताला गेलं पाहिजे, हे आपोआप ऑटोमॅटिक व्हायला पाहिजे. मग ऑटोमॅटिक होण्यासाठी मग काय त्यांनी कोणाला बोलवलं, Electronics engineer. Electronics engineer म्हणजे काय, कंट्रोलर असतो की बाबा हे जे पाणी आहे तर तिथं त्यांनी सब लेवल घेतल्या की शेताच्या विहिरीच्या आतमध्ये बॉटम लेवल आणि टाकीच्या वरच्या टाकीच्या खालची लेवल अशी सगळी, की जेव्हा विहिरी विहीर भर विहीर पूर्ण म्हणजे खालचं जे विहिरीच्या इथं पाणी आहे मला कळलं पाहिजे. कोरडी विहीर मोटर चालवून उपयोग नाही, विहिरीमध्ये पाणी आहे खालपर्यंत कुठल्या कुठल्या तरी लेवलपर्यंत ते इथं आहे, आणि वरची जी टाकी आहे ते वरच्या टाकीमध्ये सुद्धा टाकी फुल झाल्याची लेवल आणि टाकी एम्प्टी रिकामी असल्याची लेवल हे मला कळलं पाहिजे, लाईट छोटासे दिसले पाहिजेत. मग हा आता वरची टाकी काय, वरची टाकी रिकामी आहे की मग आपोआप त्या त्यांनी सेन्सर वायर बुडवलेले असतात, सेन्सर्स की ते हा इथं एक सेन्सर बुडवला, इथं एक, खाली एक वायर सेन्सर, इथं दोन सेन्सर, एक खालचं खालची लेवल बघणार आणि एक वरची लेवल बघणार, असे वर दोन सेन्सर, खाली एक सेन्सर. आणि मग त्यातनं त्यांनी एक इथं इथं युनिट लावलं, कंट्रोलर युनिट लावलं इलेक्ट्रॉनिक्स, की हा इथं वरची टाकी रिकामी झाली, ठीक आहे चला पाणी चढवा, मग आपोआप मोटर चालू होणार, ते पूर्ण भरली की पुन्हा मोटर बंद होणार. आणि मग ही सगळी सोय तुम्ही कशाने घेतली? इलेक्ट्रॉनिक्सनी. अच्छा, अर्थातच इलेक्ट्रॉनिक्स बरोबर इन्स्ट्रुमेंटेशन तुम्ही ऐकलं असेल, ती ब्रँच आहे की इन्स्ट्रुमेंट म्हणजे ती पूर्ण प्रोसेसमध्ये काय काय, म्हणजे आता आपण जे म्हणलं की कंट्रोलर लावला किंवा अजून काय काय गोष्टी लावल्या की त्यातनं ती पाणी चढण्याची प्रोसेस तुम्हाला कंट्रोल करता येईल. इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोल he G branch आहे आणि त्यातनं ते सेन्सिंग म्हणजे अपर लेवल पाण्याची, लोअर लेवल विहिरीतली लोअर लेवल, अपर लेवल, हे सगळ्याचं सेन्सिंग इलेक्ट्रॉनिक्सच्या याने आणि वेगवेगळी उपकरणं अर्थात इन्स्ट्रुमेंट वापरून त्यातनं तुम्ही त्याचं पूर्ण पाणी देण्याची प्रोसेस तुम्ही कंट्रोल करायला लागला. तर इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये सगळं प्रोसेस आणि हे सगळं करण्याचं काम इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनियर <clears throat> या टाईपची लोक करत असतात. तर हे झाल्यानंतर मग आता आता मला वाटलं की आता बाबा मी इथं राहतोय, पण मला आता माझ्या घरी किंवा माझं जे गावातलं घर आहे ते गावातलं घर कुठंतरी लांब आहे आणि शेताच्या पासून अनेक किलोमीटरवर, आणि मी काय आता तिथं रोज काय राहत नाही, तर मला तिथपर्यंत जाता येणार नाही, तर मला मला घरी कळेल का? तर मग मी काय केलं की हे सगळं जे काय हे सगळं जे मला कळतंय ते वायर्स वगैरे त्याच्यावरनं खालची लेवल, वरची लेवल, हे लेवल, ते लेवल, तिथं कोणी आलंय का, तिथं आजूबाजूला सीसीटीव्ही कॅमेरे मी लावून ठेवीन, त्यातनं ते सगळं लावलं आणि ते सगळं मला माझ्या घरी दिसेल अशा पद्धतीने, जे शेतातल्याच किंवा गावातल्याच काही दोन किलोमीटरवर माझं घर आहे, तिथलं गाव आहे, तिथं मी राहतोय, त्यातनं मग ते सगळा वायर वगैरे सगळं घालून आणि तो सगळा डेट, सगळं जी माहिती आहे ती मला तिथं दिसेल यासाठी मग मी तिथं कम्प्युटर विकत घेतला, त्याच्यावरनं हे जे कॅमेरेतनं मला दिसेल अशा पद्धतीने मी दिसेल. कम्प्युटर engineering तिथं आलं. म्हणजे आता मोबाईल हा एक कम्प्युटरच आला अर्थातच, ॲप वगैरे कम्प्युटरच असतात. तर मग तिथं मी त्याच्यातनं की बाबा हा वर आलं खाली आलं, लेवल मला लांबनं दिसतीये की मग मी तिकडनंच एकतर कोणाला तरी फोन करून सांगायचं की हा कर रे चालू, किंवा बाबा इकडं टोळधाड आली आहे, तिकडं हे आलंय ते आलंय, ती दिसली की बरोबर मग मी माझी काही ड्रोन विकत घेतली, त्याच्यावरनं त्याचं कंट्रोल आणि त्यांना त्यांना पळवून लावण्याचं किंवा उडवून लावायचं फवारणी करण्यासाठी असं सगळं मी ते विकत घेतलं आणि त्याच्यामधनं मी ते करायला लागलो. तर मी अजून ॲडव्हान्स मी सगळं झालो. नंतर अशाच पद्धतीचं म्हणजे दरवर्षी माझ्या शेतामध्ये असला मी या सगळ्या सिस्टीम लावली. रोज दरवर्षी पाऊस किती पडतो माझ्या गावामध्ये, माझ्या गावामध्ये शेती किती आहे, एरिया किती आहे, दरवर्षी पीक किती येतंय, दरवर्षी पीक कुठलं येतंय, किती बियाणं विकत घ्यावं लागते, त्याची कॉस्ट किती लागते आणि त्याच्यातनं मला फळ पीक किती येतंय, किती किलो येतंय, कुठलं येतंय, वेगवेगळी शेतं, कडधान्य, ज्वारी वगैरे आणि सगळं येतंय. आणि मग ते तो किती येतंय, किती पाऊस पडला की त्याचा पर ह्याचा परिणाम किती होतोय, रोग कुठले येत आहेत, कुठल्या सीझनमध्ये कुठलं पीक येतंय, कुठलं रोग पडतायवर त्याच्यामुळे किती परिणाम होतोय, किंवा मान्सून उशिरा आला की माझ्या पिकावर काय परिणाम होतोय, किती मिलीमीटर पाऊस पडला की काय होतंय, हा सगळा मी सगळी माहिती मी वेगवेगळ्या कागदावर लिहून मी सगळी ती व्यवस्थित तयार केली. आणि मला जेव्हा म्हणलं की हा आता मी ह्याच्यावरनं मी ठरवू शकेन का की एवढे पाऊस पडला किंवा एवढं असं वातावरण असलं की आता काय होऊ शकेल, कुठलं पीक मी लावावं, तर मग मी हा जो सगळा जो डेटा होता, डेटा हा डेटा तो सगळा डेटा मी एका दरवर्षीचा व्यवस्थित टेबल्समध्ये म्हणजे व्यवस्थित अशा व्यवस्थित एक्सेल्समध्ये मी केला. त्या वर्षीची सगळं पिकातनं येणारं उत्पन्न, किती पीक लावलं की त्याचं किती येत आहे, हा सगळा मी ही सगळी जी माहिती, माहिती म्हणजे काय डेटा, ही सगळी माहिती मी व्यवस्थित केली. वर्षानुवर्ष मी ती ठेवत गेलो, किती बिलं येत आहेत, काय येत आहे, त्याचं पैसे काय लागत आहेत, या सगळ्याचा मी वापर, सगळ्याची माहिती मी भरली. आणि त्यातनं मग शेवटी कळलं की हा बाबा आता माझ्याकडे एक पूर्ण व्यवस्थित डेटा आला. आणि त्याच्यानुसार मग मी हा आता परत एवढ्या पाऊस आला पहिल्या सीझनला, पहिल्या नक्षत्रामध्ये जे असतं गावाकडे की एवढ्या सीझनला एवढ्या नक्षत्रामध्ये एवढा पाऊस आला की पूर्ण पाऊस किती पडतो याचं मला त्याचं काही मी डेटाची मॉडेल्स म्हणतात त्याला की प्रेडिक्शन, की हा आता एवढ्या या दिवशी हे आलं म्हणजे मला आता पाऊस एवढा पडणार, पाऊस एवढा पडला असेल तर तेवढ्या पावसाच्या दृष्टीने मी पीक कुठलं लावलं पाहिजे, असं सगळं मला काय करता येतं, प्रेडिक्शन करता येतं. कशाने? आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेटावरून, ए आयच्या दृष्टीने मी आर्टिफिशियल इंटेलिजन्सने मी ते प्रेडिक्ट करू शकतो आणि ठरवू शकतो. तर <clears throat> अशा पद्धतीने मित्रांनो मी डेटाचा वापर करून आता आधुनिक ठिकाणी आधुनिक पद्धतीने ती शेती करू लागलो. तर तुमच्या लक्षात आलं का की कुठल्याही तुम्ही आजकाल डेटा आणि ए आय ऐकत असाल, पण डेटा आणि ए आय कडे येण्यासाठी कुठल्याही क्षेत्रामध्ये आता आपण शेतीच्या बाबतीत आणि शेतजमिनीचा उदाहरण घेऊन ते घेतलं, पण त्यात सुद्धा तुम्हाला Environmental लागलं, Civil engineering लागलं, mechanical लागलं, electrical, electronics, instrumentation, computer आणि डेटा हे लागलं. तसंच तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यातली मूळ ब्रँच म्हणजे बँकिंग असेल, बँकेचा बँकेचा म्हणजे आता इथं फायनान्स येईल, पण म्हणजे मूळ क्षेत्र त्याची काही वेगळी असतील, किंवा कुठलंही म्हणजे तुम्ही फील्ड घेतलं, मेडिकल घेतलं तर मेडिकल फील्ड इथं येते. तर अशा पद्धतीने तुम्हाला डेटा आणि ए आय पर्यंत येण्याआधी वेगवेगळी क्षेत्र, त्याच्या जी मूळ क्षेत्रावर आधारित ते डेटाचं जे काय आहे ते तुम्हाला माहिती असा असली किंवा ते ती मूळ ब्रँचेस तिथं असल्या, म्हणजे शेतीच्या बाबतीत किंवा कुठल्या बांध घर बांधणी म्हणजे सिव्हिलच्या बाबतीत किंवा काय नवीन इंडस्ट्री टाकण्यासाठी, एखादं काही करण्यासाठी तुम्हाला वेगवेगळी engineering ची युनिट्स आणि वेगवेगळी engineering च्या ब्रँचेस तुम्हाला आधी तुम्हाला माहिती असाव्या लागतात. ते त्याच्यानुसार ते बिल्ड केल्यावर तुम्हाला पुढचं ॲडव्हान्समेंटकडे जाता येतं. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण आज engineering च्या संबंधातल्या वेगवेगळ्या ब्रँचेस म्हणजे environmental, civil, mechanical, electrical, electronics, instrumentation आणि Computer आणि डेटा. म्हणजे डेटा हे engineering नाहीये पण आजकाल म्हणतात, पण या सगळ्या ज्या मूळ ब्रँचेस आहेत त्या एकावर एक अशा पद्धतीने म्हणजे बेसपासून टॉपपर्यंत, पायथ्यापासून कळसापर्यंत अशा एक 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 वीटकाम करत त्या ब्रँचेस हळूहळू ही जी पाण्याची आपण जी बघितली पाणी देण्याची प्रोसेस ही हळूहळू ही ॲडव्हान्स करत जात असतात आणि त्यातनं मग तुम्हाला आपण आपल्यासाठी काही एक चांगलं नियोजनबद्ध कंट्रोल्ड असं पाणी देण्याची सिस्टीम आणि त्यातनं शेती चांगली होईल अशी सिस्टीम पाणी देऊन, तर अशी आपण वेगवेगळ्या engineering च्या ब्रँचेसची तत्व वापरून तयार करू शकत असतो. हे उदाहरण शेतीचं दिलं साधारण कळण्यासारखं, पण तुम्ही आपल्या आजूबाजूचे क्षेत्र बघाल तर त्यातही वेगवेगळे जी engineering ची जी क्षेत्र आहेत ती अशा पद्धतीचं मूलगामी काम करतात. आपल्याला बेसिक गोष्टी आपल्याला ते उपलब्ध करून देतात, पाणी वगैरे जिथे electrical वगैरे, आणि त्या मूळ ज्या प्रोसेस असतात म्हणजे इथं जी पाणी देण्याची प्रोसेस होती तशा वेगवेगळ्या प्रोसेसला ती सहाय्य करत असतात, त्यामध्ये नवीन आधुनिकपणा आणत असतात आणि आपलं काम सोपं करत असतात. तर ही की एकमेकाशी कॉम्पिटेटिव्ह क्षेत्र नसून ती एकमेकाला सहाय्य करणारी, ॲडव्हान्समेंट करणारी क्षेत्र आहेत. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या engineering च्या क्षेत्रांकडे बघितलं पाहिजे आणि त्यानुसार आपण कुठं जाऊ शकतो, आपल्याला काय आवडतं, या पद्धतीने त्याचा विचार केला पाहिजे. ओके, तर तुर्तास मी इथंच थांबतो, पण तुम्ही आता तुमचा पुढचा अभ्यास आणि पुढचे विचार नक्की चालू ठेवा आणि अशा अनेक क्षेत्रांमधल्या अनेक तुमचे काका, मामा, दादा जे असतील ते कुठल्या क्षेत्रामध्ये काम करतायत, त्यात नक्की काय पद्धतीने काम होतं, तिथं कुठल्या कुठल्या बेसिक प्रोसेस, म्हणजे इथं पाणी देण्याची प्रोसेस, पण वे बेसिक प्रोसेस म्हणजे केमिकल तयार करायची, इलेक् इलेक्ट्रॉनिक कंपोनंट तयार करायची, गाड्या तयार करायची म्हणजे वाहन उद्योग, ऑटोमोबाईल तयार करण्याची, अशी वेगवेगळी क्षेत्रामध्ये या बेसिक प्रोसेस कशा या engineering च्या वेगवेगळ्या क्षेत्रांनी त्याला मदत केलेली आहे, अशी तुम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न कराल. त्यातनं नक्कीच तुम्हाला तुमच्या आवडीचं क्षेत्र म्हणजे engineering मध्ये असेल तर, पण नसेल तरी तुम्ही एक क्युरिओसिटी म्हणून त्याची माहिती घेऊ शकता आणि त्यानुसार आपण आपण काय करू शकतो याचा विचार करू शकता. ओके, चलो, thank you and all the best.